संभाजीनगरमध्ये छावाच्या पदाधिकाऱ्याचा निर्घृण खून करून मृतदेह गोदावरी नदीत फेकला. 13 दिवसांनी 15 किलोमीटर दूर अंतरावर सापडला मृतदेह. प्रेम संबंधात झालेल्या वादातून sachin autadeचा खून झाल्याची माहिती. छावा पदाधिकाऱ्याच्या खुनाची सध्या छत्रपती संभाजीनगरमध्ये चांगली चर्चा सुरू आहे. प्रेम प्रकरणातून छावा संघटनेच्या या पदाधिकाऱ्याचा अत्यंत क्रूर पद्धतीनं अंत करण्यात आलाय. खून करून हा मृतदेह थेट गोदापात्रात फेकून देण्यात आल्याची माहिती आहे. 13 दिवसांनी हा मृतदेह सापडला आणि त्यानंतर अखेर या खुनाचा उलगडा झालाय. प्रेम प्रकरणातून प्रेयसीनंच हा खून केल्याची माहिती समोर आल्यानं हर्सुल परिसरात सध्या खळबळ माजली आहे. 31 जुलैपासून sachin autade हा बेपत्ता होता आणि पोलिसांनी मोठ्या तपासानंतर या खुनाचा उलगडा केलाय. ही घटना नेमकी काय हे समजून घेण्यासाठी आम्ही जरा खोलात जाऊन माहिती घेतली. प्रकरणाची सुरुवात झाली अहिल्यानगरमधून, कारण 12 ऑगस्टला अहिल्यानगरच्या शेवगाव तालुक्यातल्या मुंगी गावात गोदावरी नदीच्या तीरावर एक मृतदेह वाहून आला. याच प्रकरणाची पोलिसांनी दखल घेतली आणि पोलीस घटनास्थळी पोहोचले. नदीपात्रालगतच्या शेताच्या कडेला हा पुरुषाचा मृतदेह पडलेला होता. हा मृतदेह अहिल्यानगर पोलिसांनी ताब्यात घेतला आणि शेवगाव पोलीस स्टेशनमध्ये या प्रकरणात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आणि यानंतर सुरू झाला पोलिसांचा तपास. पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या मार्गदर्शनात या प्रकरणाचा तपास सुरू झाला आणि गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक किरण कुमार कबाडी यांच्या नेतृत्वात या तपासाची चक्र फिरली. पोलिसांनी घटनास्थळाची आणि मृतदेहाची व्यवस्थित पाहणी केली. मृतदेहाची बारकाईनं पाहणी केल्यानंतर मृतदेहाच्या गळ्यावर धारदार शस्त्रानं वार केलेले दिसून आले. त्यानंतर पथकानं बारकाईनं घटनास्थळाची सुद्धा पाहणी केली आणि स्थानिकांकडे चौकशी केली. मात्र आजूबाजूच्या शेतमालकांकडे विचारपूस केली असता कुठलीही माहिती मिळाली नाही. मृतदेह गोदावरी नदीच्या पात्राजवळ आढळल्यानं पोलिसांनी तपासाची चक्र त्या दिशेनं फिरवली. गोदावरी नदी ही पैठण परिसरातून वाहत येत असल्यानं पोलिसांनी पैठण आणि छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातल्या पोलिसांशी संपर्क साधला. तिथल्या बेपत्ता लोकांची माहिती अहिल्यानगर पोलिसांनी मिळवली. तेव्हा याच मृतदेहासारखं वर्णन असलेल्या बेपत्ता असलेल्या एका व्यक्तीची तक्रार हर्सुल पोलीस स्टेशनमध्ये करण्यात आलेली होती. त्यानुसार पोलिसांनी नातेवाईकांचा शोध घेतला आणि नातेवाईकांना बोलावून घेतलं गेलं. नातेवाईकांनी तो मृतदेह ओळखला आणि हाच सचिन पुंडलिक औताडे असल्याचं स्पष्ट झालं. पोलिसांनी पुढे खुनाच्या दृष्टीनं तपास सुरू केला. सचिन हा मूळ हर्सुलचा होता. हर्सुलच्या कोलठाणवाडी रोडवर असलेल्या शिवनेरी कॉलनीत तो राहत होता. पोलिसांनी पुढे तपास करत त्याच्या संबंधित काही लोकांची चौकशी केली. तेव्हा अनेकांकडून भारती दुबे हे नाव पोलिसांच्या कानावर पडलं.
भारती छावा संघटनेची महिला प्रदेशाध्यक्ष असल्याची माहिती आहे. तर याच संघटनेत सचिन संभाजीनगरचा पदाधिकारी होता. पोलिसांचा संशय बळावला आणि पोलिसांनी भारतीला शोधण्याचं काम सुरू केलं. भारती कॅनॉट परिसरातल्या ज्या फ्लॅटमध्ये राहत होती ती सचिन बेपत्ता झाल्यापासून त्या फ्लॅटवर परत गेली नसल्याची माहिती पोलिसांना मिळाली. फ्लॅटच्या आजूबाजूच्या परिसरातले बरेच CCTV footage पोलिसांनी चेक केले तेव्हा भारती आणि काही लोक कारमध्ये एक प्लास्टिकमध्ये बांधलेला मृतदेह घेऊन जात असल्याचं दिसलं. पोलिसांनी तपास केला आणि आरोपींचं लोकेशन सापडलं. bharti dube आणि तिचा कथित भाऊ दुर्गेश तिवारी यांना पोलिसांनी बुलढाण्यातून ताब्यात घेतल्याची माहिती आहे. मग काय, पोलिसांनी खाक्या दाखवल्या आणि आरोपी घडाघडा बोलू लागले. नुसार 31 जुलैलाच सचिनचा खून झाल्याचं समोर आलंय. सचिनला रात्री भारतीनं फ्लॅटवर बोलावून घेतलं. त्यानंतर दोघांनी जाऊन दारू विकत घेतली आणि कॅनॉट परिसरात असलेल्या फ्लॅटवर ते परत गेले. त्यावेळी तिथं आणखी दोघे जण होते. त्यामध्ये एक दुर्गेश तिवारी आणि दुसरा होता अफरोज खान. दारू पिल्यानंतर सचिनला तिघांनी गळा चिरून मारून टाकलं. या खुनाचं कारण ठरलं सचिनने भारतीशी लग्न करण्यास दिलेला नकार. सचिन आणि भारती हे एका संघटनेत काम करत होते. त्यांच्यात आधी मैत्री झाली आणि नंतर प्रेम संबंध फुलले. पण सचिनचं लग्न झालेलं होतं, त्यामुळे तो लग्नाला नकार देत होता. त्यामुळेच सचिनचा अत्यंत क्रूर पद्धतीनं खून करण्यात आल्याची माहिती आहे. त्यानंतर तिघांनी अगदी शांतपणे सचिनचा मृतदेह हा प्लॅस्टिकमध्ये पॅक केला. त्यानंतर रक्ताने भरलेले कपडे आणि हत्यारं सुद्धा त्यांनी या मृतदेहासोबत घेतले. अफरोजकडे असलेल्या कारमध्ये हे सगळं घेऊन ही गाडी निघाली संभाजीनगरहून गोदावरी नदीकडे. एका पुलावरून हा मृतदेह गोदावरी नदीत फेकून दिला गेला आणि तोच मृतदेह पुढे पाण्याच्या प्रवाहानं वाहत गेला आणि तब्बल 15 किलोमीटर दूर अहिल्यानगरच्या मुंगी गावात सापडला होता. या प्रकरणात पोलिसांनी आरोपींविरोधात खुनाचा गुन्हा दाखल केला असून अफरोज खानचा पोलीस शोध घेत असल्याची माहिती आहे. या प्रकरणात पुढे काय गोष्टी समोर येणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. Sudhir Kakade, bureau report, Lokmat.